मस्त असा karjatcha vada pav आपण आज बनवणार आहोत. याचं कोटिंग मस्त कुरकुरीत होतं आणि त्याचप्रमाणे स्टफिंगही वेगळ्या चवीचं होतं, भन्नाट लागतो. आणि नुसता वडापावच नाही तर त्या वडापावबरोबर चटणी देतात ना, ती चटणी पण मस्त आपण अशी खलबत्त्यात कुटून बनवणार आहोत. ती सिक्रेट चटणीची पण रेसिपी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. मस्त असा हा गरमागरम vada pav, वाफाळता आल्याचा चहा, बस अजून काय हवं. ऋतू कुठलाही असो, हे कॉम्बिनेशन वर्षभर खाऊ शकतो. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कर्जतचा vada pav kasa banwaycha ते बघणार आहोत. यापूर्वी आपण वडापावचे खूप सारे प्रकार बघितले आहेत. नाशिकचा संगम वडा बघितलेला आहे, रेग्युलर वडा vada pav, पाव वडा, असे वेगवेगळे भन्नाट प्रकार, ब्रेड पॅटीस, सगळ्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. तर कर्जतचा वडापावची स्पेशल ही आहे की यामध्ये ना तडका घातला नाही जात, याचं जे स्टफिंग आहे यामध्ये तडक्याचा वापर नाही करत. तर हा vada pav स्टेप बाय स्टेप प्रोसेसने कसा बनवायचा ते बघूयात. सगळ्यात आधी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे, यावरची माती पूर्ण काढून घ्यायची. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. बटाटे स्वच्छ धुवून झाले की हे ना दोन पोर्शनमध्ये कट करायचं, म्हणजे हे एकसारखे शिजले जातात. एक डबा घ्यायचा किंवा पातेलं घेतलं तरी चालेल. मी इथे कुकरचा डबा घेते. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात न करता फक्त बटाटे यामध्ये ठेवूयात. बटाटा शिजताना त्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, कारण काय होतं, पाणी जर घातलं तर बटाट्यातली न्यूट्रिशनल व्हॅल्यू कमी होते, कारण पाण्यामध्ये ते न्यूट्रिशन उतरतं, ते पाणी आपण काही वापरत नाही, टाकून देतो. आणि ॲट the same time बटाट्यामध्ये जे ओलावा असतो, मॉइश्चर असतं, त्यामध्ये बटाटा छान शिजून तयार होतो. अजून तुम्ही पाणी घातलं तर बटाटा ना पचपचीत शिजला जातो आणि त्याची चवही उतरते, कमी होते. त्यामुळे बटाटा शिजताना पाण्याचा वापर नाही करायचा. कुकरमध्ये बेसला पाणी घातलेलं आहे एखाद इंच. आता यावर ठेवायचं आहे हा डबा. डब्यामध्ये पाणी नाही, झाकण लावायचं. हाय हीटवर कुकर पाच मिनिटे ठेवायचा, लो हीटवर मग पाच मिनिटानंतर लो हीटवर आणि एक दहा मिनिटं वाफवून घेऊया. बटाटे शिजतात तोवर त्यामध्ये ना जो ठेचा जातो तो ठेचा आपण तयार करून घेऊयात. तर सगळ्यात आधी खलबत्त्यामध्ये करते, चव छान लागते म्हणून लसूण घेतलेला आहे, पाच ते सहा पाकळ्या, आल्याचे तुकडे, अर्धा इंच आलं पुरेसं आहे, आणि चार ते पाच हिरव्या मिरची. तर हे एकत्र छान ठेचून याचा ठेचा तयार करूयात.
हा ठेचा तयार आहे आणि तुम्ही बघू शकाल खूप असं फाईन करायची गरज नाही, थोडासा ओबडधोबडच हवा. बटाटा इथे उकडून घेतलेला आहे किंवा शिजवून घेतलेला आहे, याचा साल काढूयात. आणि हे शक्यतो प्रोसेस आहे ना करताना आपल्याला बटाटा गरम गरम घ्यायचा आहे, गरम असताना त्याची साल काढून घेते. आता हे बटाटे गरम गरम असतानाच यावर घालूयात हळद. येस, याचीच ही खासियत आहे या वड्यांची की हे जे सगळं जिन्नस असतात हे कच्चे असतात. हा ठेचा जो आपण तयार करून घेतला आणि मीठ आणि मॅशर घ्यायचा आणि हे मॅशरनेच एकजीव करून घ्यायचा. अगदीच फोडी मॅश नाही करायच्या, फोडी राहिल्या पाहिजे. एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता काय करायचं, आता याला अजून मिश्रण गरमच आहे, याला आकार देऊन घेऊयात बटाटे वड्याचा. आणि हे असेच वडे तयार करून ठेवूयात. वडे तयार आहेत. आता त्याचं जे कोटिंग किंवा बॅटर लागतं तेही तयार करून घेऊयात. बेसन घेतलेलं आहे दीड कप, यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, अगदी सोपी प्रोसेस आहे, आणि चिमूटभर खायचा सोडा. करूयात मिक्स. आणि हे व्यवस्थित मिसळून झालं की यामध्ये घालूयात पाणी. थोडं थोडं पाणी घालायचं आणि दाटसर याचं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. सो हे बटाटा वड्याचं जेव्हा कोटिंग करतो ना तेव्हा हे जास्त खलवून नाही घ्यायचं बॅटर. तुम्ही जर खूप हे मिक्स केलं, फेटून घेतलं तर काय होतं, त्यामध्ये एअर बबल्स येतात, कोटिंग छान बसतं पण त्याचा जो क्रिस्प आहे तो निघून जातो. साधारण या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं पाहिजे, खूप सैल नाही आणि खूप दाटसरही नाही. चला आता वडे तळूयात. आणि वडे तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल तयार केलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे मध्यम आचेवर. बॅटरही तयार आहे आणि वडेही इथे थापून घेतलेले आहे. आता बॅटरला एक हलकासा मिक्स देऊयात. चमचा काढून घेते, चमच्याने टाकायचं तर चमच्याने पण तुम्ही वडे घालू शकता. असेच वडे सोडते. छान असं बेसनमध्ये कोट करायचे वडे आणि आणि याला आहे ना याच्या साईडला थोडासा चुरा पण मी घालतीये, चुरा पण आपण तळून घेतो, त्याचं कारणही सांगते. काय मस्त सुवास दरवळतोय वड्याचा. आता हा उलटवूयात आणि खालच्या बाजूनेही तळूयात. आणि हा जो चुरा आहे हा चुरा पण आपण काढून घेणार आहोत, कारण चुरा जास्त पटकन तळला जातो.
कारण जी चटणी असते ना वड्याबरोबर किंवा वडापावबरोबर जनरली सर्व करतात, तर ती या चुऱ्यापासून बनवली जाते. तर चुरा काढून घेऊयात, म्हणजे आपली दोनही कामं होतात, वडाही तयार होतो आणि चटणीसाठी जे चुरा लागतो तो पण वड्यासोबतच तळला जातो. वडा इथे खमंगपैकी दोनही बाजूने मस्त तळून घेतलेला आहे. खूप छान सुवास दरवळतोय. आता हा वडा आपण काढूयात टिश्यू पेपरवर. आत्ता जरी हलकासा सोनेरी रंग कमी दिसतोय याला, पण हा अजून खूप गरम आहे. जरी तेलातून बाहेर काढला तरी त्याला रंग चढत राहतो, त्यामुळे खूप डार्क ब्राऊन मी नाही करत आहे. तुम्ही बघू शकाल याला ना कोटिंग मस्त असं कुरकुरीत येतं. या पद्धतीने जर आपण कोटिंग दिलं, छान क्रिस्प आलेला आहे वड्याच्या आउटर कोटिंगला देखील. आता तो चुरा जर वड्यासोबत नसेल तळायचा ना, सेपरेटही तळू शकता, पण आमच्याकडे ना चटणीपेक्षा तो चुरा, वडा त्याच्यावर चुरा असं खायला जास्त आवडतं. म्हणजे पावामध्ये वडा, त्याच्यावर दोनही बाजूने ठासून भरलेला चुरा. आता हे बॅटर हे असंच चमच्याने सोडायचं, असा पण तुम्ही चुरा सेपरेट तयार करून घेऊ शकता. मस्त दिसतोय चुरा. आता हा चुरा पण काढूयात आणि साईडला ठेवूयात. आणि आता या चुऱ्यापासून चटणी कशी बनवायची ते बघूयात. चटणी बनवण्यासाठी मी खलबत्त्याचा वापर करते. मिक्सरमध्ये पण भुरकन फिरवून तयार करून घेऊ शकता. तर इथे लसूण घेतलेला आहे, थोडासा चिरून घेतला म्हणजे पटकन तो ठेचला जातो. हा लसूण आधी ठेचून घेऊयात आपण. लसूण ठेचत आला की आता यामध्ये सगळ्यात आधी आपण घालतो हा चुरा जो आपण तळून घेतला होता. यावर घालतोय लाल तिखट, आपलंच आहे, मधुराज रेसिपीचं, ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. रंग खूप सुरेख येतो पदार्थाला आणि त्या प्रमाणात ते तिखट नसतं, म्हणजे पचायला हलकं जातं. लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि हे फक्त आता एकत्र एकजीव करून घ्यायचं. चला, ही चटणी पण आपली बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल मस्त दिसतेय, परफेक्ट मिळते ना वडापावसोबत चटणी, तसाच रंग आणि तसंच रूप देखील आलेलं आहे आणि चव देखील आहे. आता vada pav सर्व करूयात. सो मस्त असा पाव घ्यायचा, गुबगुबीत असा, आणि हा कट ओपन करून घ्यायचा या पद्धतीने. आता यावर घालायची ही चटणी जी आपण तयार करून घेतली. साईडला दिली चटणी तरी चालते, काही जणांना आवडत नाही वडापावच्या चटणी. त्यावर ठेवायचा हा मस्त असा वडा, करायचा क्लोज आणि मस्त अशी त्यासोबत तळलेली चटणी. आणि हा आपला कर्जत स्टाईल मस्त असा वडापाव बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल भन्नाट दिसतंय.
नक्की बनवून बघा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.